प्रसिद्ध कीर्तनकार आणि सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असणाऱ्या चैतन्य वाडेकर महाराज यांना पिंपरी चिंचवड पोलिसांनी अटक केली आहे. उपदेशाचे डोस पाजणारे रील्स बनवणारे चैतन्य महाराज वाडेकर सर्वश्रुत आहेत. मात्र सोशल मीडियावर संत बनू पाहणाऱ्या या चैतन्य महाराजांचा एक प्रताप समोर आला आहे. अशा आशयाच्या बातम्या पाठवून सोशल मीडियावरती खळबळ उडाली आहे. चैतन्य महाराज वाडेकर प्रकरणाला यामुळे वेगळं वळण मिळालं आहे. पत्रकार परिषद घेऊन या प्रकरणाचा करणार खुलासा त्यांनीच सांगितलंय. पहा सविस्तर.
रामकृष्ण हरी. मी yuva kirtankar Chaitanya maharaj wadekar. मंडळी, काल दुपारपासून प्रसारमाध्यमांवर अनेक वेगवेगळ्या चुकीच्या पद्धतीच्या बातम्या माझ्या नावानं प्रसारित झालेल्या मी पाहिल्या. एक संत साहित्याचा अभ्यासक या नात्यानं माझ्यावर असलेल्या प्रेमापोटी महाराष्ट्रभरातील तरुणांनी फोन मेसेज करून भेटीगाठी घेऊन काळजी व्यक्त केली. मी सर्वांना सांगू इच्छितो की माझ्या कुटुंबाच्या वडिलोपार्जित जागेमध्ये अतिशय दबावतंत्र वापरून एका भांडवलदार बिल्डरानं जागा हडपण्याचा प्रयत्न केला आणि तदनंतर कोणत्याही प्रकारची सविस्तर खातरजमा न करता एक चुकीचा नरेटिव्ह सेट करण्याच्या दिशेनं आणि बदनामी करण्याच्या हेतूनं ज्या बातम्या पसरवल्या गेल्या त्या खरंच खूप निराशाजनक होत्या. हरकत नाही, या संपूर्ण प्रकरणाची सविस्तर माहिती आणि कागदोपत्री पुरावे देण्यासाठी उद्या दुपारी 2 वाजता पुणे येथे श्रमिक पत्रकार भवन या ठिकाणी मी जाहीर पत्रकार परिषद घेतोय. माझं आवाहन आहे की सर्व पत्रकारांनी आणि सर्व माझ्यावर प्रेम करणाऱ्या युवकांनी त्या ठिकाणी हजर राहायचं आहे. जरी वारकरी असलो तरी भले तरी देव काशीची लंगोटी नाठाळाची माता हनुकाटी या उक्तीप्रमाणे आम्ही शेतकऱ्यांची पोरं कोणाची मक्तेदारी सहन करणार नाही एवढं निश्चित आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.